नमस्कार. आज आपण आपल्या स्रोतांच्या आधारे एका अत्यंत प्राचीन आणि शक्तिशाली रचनेचा मागोवा घेणार आहोत. भक्तामर स्तोत्र. आपल्या स्रोतांमधून असं कळतं की ही जैन परंपरेतील एक खूप खूप पूजनीय संस्कृत स्तुती आहे. नक्की काय खास आहे यात?
हो, ही स्तुती आहे जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान आदिनाथ. त्यांना ऋषभनाथ म्हणूनही ओळखतात.
ऋषभनाथ.
त्यांना समर्पित आहे आणि याची रचना केली आहे आचार्य मानतुंग यांनी. यामागची जी कथा आहे ना, ती खूप प्रभावी आहे. म्हणजे असं म्हणतात की एका राजाने त्यांच्या आध्यात्मिक सामर्थ्यावर शंका घेतली. हो, आणि त्यांना तुरुंगात टाकलं. मग त्या बंदिवासात असतानाच त्यांनी हे स्तोत्र रचायला सुरुवात केली.
अरे बापरे, तुरुंगात?
हो, आणि म्हणतात की प्रत्येक श्लोकाच्या निर्मिती आणि पठणाने तुरुंगाचं एक एक कुलूप स्वतःहून उघडत गेलं.
काय सांगताय, खरे हे?
असं मानलं जातं, ही श्रद्धा आहे. आणि जेव्हा सगळे 48 श्लोक पूर्ण झाले तेव्हा आचार्य मानतुंग केवळ शारीरिक बंधनातूनच नाही तर आध्यात्मिक पातळीवरही पूर्णपणे मुक्त झाले होते. म्हणूनच भक्तामर स्तोत्राकडे फक्त एक काव्य म्हणून नाही बघत लोक, ते एक प्रकारे मुक्तीचं शक्तिशाली आध्यात्मिक यंत्र मानलं जातं.
काय विलक्षण कथा आहे ही, म्हणजे ऐकूनच अंगावर काटा येतोय. चला मग याची रचना आणि अर्थ काय आहे हे जरा उलगडून पाहूया. नावावरून भक्तामर म्हणजे अमर भगवंताप्रती भक्ती असा काहीसा अर्थ निघतोय का?
अगदी अगदी तसंच. मूळ स्तोत्रात संस्कृतमध्ये 48 श्लोक आहेत.
48 श्लोक, हां.
हो, आणि ते आर्या नावाच्या छंदात रचलेले आहेत. हा छंद म्हणजे गायला सोप्पा आणि भावना व्यक्त करायला चांगला मानला जातो. प्रत्येक श्लोक हा भक्तिरस आणि काव्यात्मक सौंदर्याने अगदी ओतप्रोत आहे. यात मुख्यत्वे भगवान आदिनाथांच्या अनंत गुणांचं स्तवन आहे.
हम्म हम्म
तीर्थंकरांचं दिव्यत्व कसं आहे हे उलगडून दाखवलं आहे. दुःख निवारणासाठी प्रार्थना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भक्तीची जी अफाट शक्ती आहे त्याचा जणू उत्सवच साजरा केला आहे.
आणि यात जे मुख्य विषय हाताळले आहेत त्यांबद्दल स्रोत काय सांगतात? म्हणजे कोणत्या संकल्पना आहेत यात?
यात काही प्रमुख संकल्पना किंवा विषय आहेत. पहिलं म्हणजे शुद्ध भक्ती, म्हणजे अशी भक्ती जी फक्त भावना नाहीये, तर ती प्रत्यक्ष नशिबाची किंवा परिस्थितीची कुलूप उघडण्याची ताकद ठेवते, जसं आचार्य मानतुंगांच्या बाबतीत घडलं तसं. दुसरं म्हणजे तीर्थंकरांची महिमा, म्हणजे त्यांच्या केवळ अस्तित्वाने जगात कसं कल्याण होतं याचं वर्णन आहे. तिसरा महत्त्वाचा विषय आहे कर्मक्षालन, म्हणजे कर्माची बंधनं तोडणं.
कर्मक्षालन हा जैन तत्वज्ञानातला महत्वाचा भाग आहे ना?
हो, आहेच. जैन तत्वज्ञानात कर्मावर आणि स्वतःच्या प्रयत्नांवर खूप भर आहे, पण भक्तामर स्तोत्रातून एक वेगळा मार्ग दिसतो.
तो कसा?
म्हणजे भक्ती आणि परमात्म्याच्या कृपेने सुद्धा कर्माची साखळी तोडली जाऊ शकते, हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे यात.
आणि मग चैतन्य जागृती म्हणजे आपल्या आतल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होणं आणि मोक्ष अभिलाषा म्हणजे अंतिम मुक्तीची तीव्र इच्छा, हे विषय पण येतात यात.
अच्छा, म्हणजे केवळ तात्विक किंवा भावनिक नाही, तर कर्मासारख्या गहन संकल्पनेवरही भक्तीचा प्रभाव कसा पडू शकतो हे यात मांडलंय. आता स्रोतांमध्ये असंही म्हटलंय की प्रत्येक श्लोकात काही विशिष्ट शक्ती आहे. म्हणजे उदाहरणार्थ काही श्लोक भीती घालवतात, काही समृद्धीसाठी मदत करतात, काही आजार बरे करतात. जसं तुम्ही म्हणालात, श्लोक 1, 3, 11, 26 यांचा उल्लेख आहे.
हो, तुम्ही बरोबर मुद्दा मांडला. ही गोष्ट भक्तामर स्तोत्राला अजून खास बनवते. परंपरेनुसार प्रत्येक श्लोक एका विशिष्ट उपचार करणारी ऊर्जेशी जोडलेला आहे असं मानलं जातं.
अच्छा, उपचार करणारी ऊर्जा.
हो, इतकंच नाही तर प्रत्येक श्लोकाचं स्वतःचे गूढ भूमितीय चिन्ह आहे, ज्याला यंत्र म्हणतात.
यंत्र?
एक विशिष्ट ध्वनी आहे म्हणजे मंत्र आणि पठणाची एक विशिष्ट पद्धत किंवा विधी आहे आणि यांचा उपयोग विशिष्ट मानसिक, शारीरिक किंवा अगदी कार्मिक अडचणी दूर करण्यासाठी केला जातो असं मानतात.
म्हणजे अगदी प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन झालं हे तर.
अगदी. जैन गूढविद्येमध्ये या यंत्रांचा वापर उपचार आणि विशिष्ट साधनांसाठी होतो. आजही भक्तामर हीलिंग नावाची एक पद्धत प्रचलित आहे.
भक्तामर हिलिंग. इंटरेस्टिंग.
हो, त्यात याच श्लोक, यंत्र आणि मंत्रांचा वापर केला जातो. हे खरं तर खूप रोचक आहे, कारण जैन विचारधारेत सामान्यतः स्वतःच्या प्रयत्नांना आणि संयमाला जास्त महत्त्व दिलं जातं. पण भक्तामर स्पष्टपणे भक्तिमार्ग आणि दैवी कृपेचं सामर्थ्य दाखवतो.
हे फारच मिनारिक आहे. म्हणजे यात केवळ गहन श्रद्धा आणि तत्वज्ञानच नाही, तर यंत्र आणि मंत्रांच्या माध्यमातून त्याचा थेट व्यावहारिक, अगदी शारीरिक आणि मानसिक पातळीवरचा उपयोग करण्याची एक पद्धती आहे.
मग आजच्या काळात, या धावपळीच्या युगात याचं काय महत्त्व असू शकतं? निश्चितच आजच्या तणावपूर्ण आणि वेगवान जगात अनेक लोक भक्तामर स्तोत्राकडे एक स्पिरिच्युअल हीलिंगचं साधन म्हणून बघतात, मानसिक शांतीसाठी, आतून बळ मिळवण्यासाठी. काही जण याचा उपयोग नकारात्मकता घालवण्यासाठी, कर्मशुद्धीकरणासाठी किंवा आपल्यातल्या उच्च चेतनेशी जोडले जाण्यासाठी रोजची साधना म्हणून करतात.
रोजची साधना.
हो, आणि स्रोत सांगतात की सुरुवात अगदी सहजपणे करता येते. म्हणजे रोज फक्त एक श्लोक घ्यायचा, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि पूर्ण श्रद्धेने, एकाग्रतेने म्हणायचा. उदाहरणार्थ, पहिलाच श्लोक जो आहे तो शरणागतीची भावना व्यक्त करतो आणि पुढील स्तुतीसाठी एक पाया तयार करतो. ही सुरुवातच साधकाला एका वेगळ्या मानसिक स्थितीत घेऊन जाते.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर भक्तामर स्तोत्र म्हणजे गहन भक्ती, प्राचीन गूढ परंपरा आणि मानवी कल्याणासाठी अगदी व्यावहारिक उपाय यांचा एक विलक्षण संगम आहे. आणि तो इतक्या शतकांनंतरही तितकाच जिवंत आणि महत्वाचा वाटतो.
अगदी खरं आहे. हे स्तोत्र म्हणजे एक उत्तम उदाहरण आहे की श्रद्धेने आणि भक्तीने उच्चारलेले शब्द कसे परिवर्तन घडवू शकतात.
ते आपल्या आयुष्यातल्या आव्हानांना पार करण्यासाठी आणि अंतिम ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी एका पुलासारखं काम करतात.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय. या स्रोतांमध्ये प्रत्येक श्लोकाशी संबंधित यंत्रांचा उल्लेख आहे. तुम्हीही सांगितलं, ध्वनी म्हणजे मंत्र, भूमिती म्हणजे यंत्र आणि उपचार यांच्यातील या प्राचीन संबंधांचा जर आपण अधिक शोध घेतला तर आपल्या पूर्वजांच्या ज्ञान प्रणालींबद्दल आणि त्यांच्या जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाबद्दल अजून काय काय नवीन गोष्टी आपल्याला समजू शकतील, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.